मला याबाबत आता आपण सांगता याबाबत अधिक माहिती नाही, पण व्हॉट्सअप कॉलवरून जर धमकी दिली असं यात जर सत्य असेल तर त्याची चौकशी होईल. पण मला वाटत नाही की देवेंद्र भुयार तसे धमकी बिमकी देणाऱ्या आमदारांपैकी आहेत.
मनसेकडनं मीरा रोडमध्ये एका व्यक्तीला मारहाण केली गेली आहे आणि त्यांचा मूळ मुद्दा असा आहे की मराठीत न बोलल्यामुळे मारहाण केलेली आहे.
मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे, तिचा सन्मान झाला पाहिजे, पण ती बोलल्या गेली पाहिजे. यासाठी सुद्धा सन्मानानं काउन्सिलिंग झालं पाहिजे की एखादा आपला बांधव आहे, तो उर्दू बोलतो, हिंदी बोलतो, इंग्रजी बोलतो, पण त्यांनी मराठी बोलावं याच्याकरता मी त्याच्या कानावर मारावी, ही गुंडागर्दी झाली, हा दहशतवाद झाला. तुम्ही प्रेमानं समजून सांगा, प्रेमानं जर तुम्ही सांगितलं तर ते मराठी भाषा शिकतील, पण तुला हे शिकावंच लागेल, तुम्ही मारत असाल तर याचं कोणी समर्थन करत नाही. शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणी अशा प्रकारे वागणं हे मला असं वाटतं लोकशाहीला धरून नाही.